पर्यटकांना सोलनपाडा धरण क्षेत्रात जाण्यास सक्त मनाई, ग्रामस्थांसह पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त. वर्षा सहलीसाठी कर्जत तालुक्यातील एक प्रसिद्ध ठिकाण म्हणून सोलनपाडा धरणाचे आकर्षण हे अलीकडच्या काही वर्षांपासून पर्यटकांमध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झाले. त्यामुळे सुरुवातीला स्थानिक नागरिकांकडून हा रोजगार निर्मितीचा उत्तम मार्ग बनला असल्याचे समाधान पाहायला मिळाले. त्यानंतर मात्र वर्षा सहलीसाठी येणाऱ्या पर्यटकांची बेशिस्त वागणूक, वारंवार होणारी हाणामारी आणि स्वच्छतेचा अभाव यामुळे स्थानिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. या सर्व बाबींचा विचार करत सोळा जून ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीपर्यंत प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आले असून ग्रामस्थांसह कशेल पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी पर्यटकांना सतर्कतेचा इशारा देण्यासाठी सज्ज झाले आहेत.
या गावाला दुष्परिणाम भोगायला लागतो. पाण्याची खराबी होते, कचरा पडतो, अतिशय जंतू होतात पाण्यात. सगळ्या पिण्याच्या पाण्याचा एकदम गैरवापर होतो, एकदम खराब होते पाणी. हे पर्यटक येतात पण हे काय चांगल्या प्रकारे येत नाहीत, मजा मौज करायला येतात, घाण कचरा करून जातात, ग्रामस्थांना तकलीफ होते. आमच्यासाठी हे पोलीस स्टेशन इथं येऊन शासन काम करतंय, नाही तर आम्हाला पूर्णपणे ह्या कचऱ्यात गाडावा लागेल अशी अवस्था झालेली आहे. हे पूर्णपणे थांबलं पाहिजे, कुठंतरी याला बंधन झालं पाहिजे असं आमच्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. धरणावरती आम्ही ग्रामस्थ जातो, पायामध्ये चप्पल नसली तर पाय तुटून जाईन असा काचा पडलेले आहेत. पर्यटक येतात, कुठं पण कचरा फेकतात, बाटल्या तोडतात, पाण्यात फेकतात, सगळे पाण्याची दुर्गंधी होऊन जाते. सात गावाच्या पिण्याचे हे वॉटर सप्लायचे पाणी आहे. रोगराया जंतू होऊ शकतात ह्या पाण्यामुळं, कारण हे दूषित होतं या पब्लिकमुळं. पाण्यात पडलेल्या काचा धरणातून अशा त्या नाल्यातून येतात वाहून, लोकांच्या शेती शेतीत जात्यात, शेतकऱ्याच्या पायाला भरू शकतात. मावत काठी अशी धरताना कसा काय शेतीत चिखल करीन, शेतकऱ्याला ही भीतीच आहे, कसा पाय चिरू शकतो, कुठला संधी चप्पल नसली तर पायाला हानी होऊ शकते. हे सगळं काचांमुळं त्रासच होतोय आम्हाला ग्रामस्थांना. ग्रामस्थांची एकजूट आहे, परंतु हे लोक आता एवढं पोलीस स्टेशन आमच्यासाठी इथं उपस्थित राहिलेले, नाही तर आमची काही इथं अवस्था एकदम बेकार होईल. लोक ऐकत नाहीत, दादागिरी पण करायला बघतात, कोणाला तोंड द्यायचं आम्ही, अशी अवस्था होऊन गेलेली आहे.